नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले येथील विकास सेवा संस्थाचे पदाधिकारी यांच्यासाठी मंगलमूर्ती हॉल येथे कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल विकास सेवा संस्थेमार्फत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विकास सेवा संस्था सक्षमीकरणासाठी व केंद्रीय योजना परिणामकारक अंमलबजावणीसाठी अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन या कार्यशाळेत लाभले. या कार्यक्रमाचे उद्घाटक विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था kolhapurचे डॉक्टर महेश कदम म्हणाले की, केंद्रीय सहकार मंत्रालयाने नवीन संकल्पना आणल्या असून त्यामध्ये विकास संस्थांना बहुउद्देशीय करण्यासाठी आदर्श उपविधी लागू करण्यात आले असून यामध्ये एकशे बावन्न प्रकारचे व्यवसायांचा समावेश असल्याचे सांगून अनेक व्यवसायांची माहिती दिली. तर या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक kolhapurचे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे निळकंठ करे म्हणाले की, स्वस्त धान्य दुकानासह मेडिकल स्टोअर्स, पेट्रोल पंप, सौर ऊर्जा प्रकल्प, खत वितरण केंद्र, धान्य साठवणूक गोदाम इत्यादी प्रकारचे व्यवसाय कार्यरत असून विविध सेवा संस्था पुढे येऊन हे व्यवसाय राबवले आहेत. तर हातकणंगलेची उपनिबंधक सहकारी संस्थाचे डॉक्टर एस एम जाधव म्हणाले की, अलीकडे बहुसंख्य विकास संस्थांचे संगणकीकरण करण्यात आले असून अनेक ठिकाणी विकास संस्थांमार्फत ई सेवा केंद्र, जन औषधी केंद्र, शेतकरी उत्पादक गटांची स्थापना करण्यात आली आहे. सर्वच कार्यालयात संगणक, प्रिंटर यासारख्या सुविधा दिल्या असून त्यांचा वापर केंद्राने दिलेल्या विविध व्यवसाय सुरू करण्यासाठी करावा. यावेळी विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन अजित पाटील म्हणाले की, सचिव हा सहकारी संस्थेचा व सोसायटीचा दुवा असतो. आतापर्यंत न मिळालेली माहिती सविस्तरपणे मिळावी यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते व खूप चांगल्या पद्धतीने ही कार्यशाळा यशस्वी झाली. येणाऱ्या काही काळात अशी कार्यशाळा घेण्याचे देखील मानस असल्याचे त्यांनी सांगितले. उपस्थित काही पदाधिकाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना अधिकाऱ्यांनी उत्तरे दिली. तर अनेक पदाधिकाऱ्यांनी या कार्यशाळेचे आयोजन केलेल्या विकास सेवा सोसायटी व उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगलेचे कौतुक केले. प्रास्ताविक विकास सेवा सोसायटीचे चेअरमन रावसाहेब कारोंडे तर आभार नूरमोहम्मद मुजावर यांनी मानले. तर व्हाईस चेअरमन आशादेवी रावसाहेब चौगुले यांनी अशा कार्यशाळेला येताना महिलांना देखील घेऊन यावे असे आवाहन केले. या प्रसंगी विकास सेवा सोसायटीचे बहुतांश आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सभासद यांच्यासह तालुक्यातील काही पदाधिकारी, सचिव, सभासद, शेतकरी देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
सोसायटी हातकणंगले यांची चेअरमन व्हाईस चेअरमन निवड निवड होती. त्यासाठी तालुका उपनिबंधक जाधव साहेब हे हजर झाले आणि त्यांनी काही गोष्टी आम्हाला सचिव पातळीवर काही गोष्टी कळत नव्हत्या, जे संचालकांना काही माहितीच मिळत नव्हती, त्या सग गोष्टी सगळ्या त्यांनी क्लिअर करून सांगितल्या की बाबा सचिव हा सहकारी संस्थेचा आणि सोसायटीचा हा दुवा आहे आणि त्याच्यामधनं की बाबा सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या नवीन काही स्कीम की नुसतं शेती कर्ज देणे हा उद्देश न ठेवता इतर व्यव व्यवसाय करावेत आणि त्यातनं संस्थेचं हित वाढावं, समाजाचं डिव्हिडंड वाढावं आणि समाजाचं लोकांचं शेतकऱ्यांचं हित व्हावं त्यासाठी काही मार्गदर्शन केलं. त्यासाठी मग आम्ही त्यांची चर्चा केल्यानंतर त्यांनी एक कार्यशाळा घ्यायचं ठरवलं. आमचे चेअरमन साहेब, सर्व संचालक सन्माननीय, हे सगळ्यांनी मिळून एक कार्यशाळा घेण्यासाठी आम्ही त्यांना प्रो हे केलं, प्रोत्साहन दिलं आणि हातकणंगल्याचा आज कार्यशाळा झाली. बऱ्याचशा गोष्टी या सभासदांना काही माहीत, संचालकांनाहीच माहीत नव्हत्या, तर सभासदांना काय करणार. ह्या बऱ्याचशा गोष्टीचं ओभो जिल्हा उपनिबंधक जाज कदम साहेब आणि दुसरे उपनिबंधक करे साहेब ह्या दोघांनी खूप सुंदर प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं की संचालकांना किंवा त्या बॉडीला की बाबा गव्हर्मेंटकडनं काय स्कीमा येतात, संस्थेचा काय फायदा वाढू शकतो, यासाठी बरेच मार मार्गदर्शन केलं. आणि काही संस्थेच्या समस्या होत्या कर्ज वाटपामध्ये म्हणा, इथं म्हणा की एका सचिवाला तीन तीन ठिकाणी चार चार ठिकाणी काम करावं लागायचं, ह्या गोष्टीची बरीचशी माहिती आज त्यांनी या सगळ्या सहकारी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना दिली. काही लोकांचे प्रश्न होते त्यांनीही मांडले. जॉईंट खाती असतील तर ते कसं क-, काय पद्धतीनं कर्ज वाटप करावं, कसं करावं आणि ऑडिट कसं, ऑडिट वर्षाला ऑडिट हे तपासावं. म्हणजे ऑडिट हे कसं आहे, डॉक्टरनी तपासणी केल्यानंतर त्याचा रिपोर्ट येतो, त्याप्रमाणे ऑडिट आहे. आणि संचालकाने आणि चेअरमनने वर्षाला ऑडिट हे चेक केलं पाहिजे, त्यात काही त्रुटी असतील त्याचा उपयोग के-, केला पाहिजे, त्याची पूर्तता केली पाहिजे, तरच संस्था सक्षम राहतील. आपली तब्येत चांगली ठेवायची तर आपण डॉक्टरकडे होतो, त्याचप्रमाणे संस्था चांगली ठेवायची असेल तर चांगल्या ऑडिटची गरज आहे. आणि ऑडिटमध्ये जे काही येईल त्या पद्धतीची पूर्तता करून संस्था अवर कशी होईल एवढे बघण्यासाठी प्रयत्न करावा. खूप चांगलं मार्गदर्शन लाभलं. आमचे सर्व सहकारी रावसाहेब कारंडे असतील, चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन, माजी चेअरमन, सगळे आमचे सगळे नूर मोहम्मद, बाळासाहेब वरोटे, सगळेच आमचे सर्व चांगले कार्यक्षम आहेत. आणि गावचं हित आणि हातकणंगल्याच्या शेतकऱ्यांचं हित हे प्रामुख्यानं ह्याच्यामध्ये बघायचा आम्ही प्रयत्न केला आहे. अशाच पद्धतीनं परत कार्यशाळा घ्यायला सांगितली आहे आणि हातकणंगले विविध कार्य संस्था सोसायटीचं कसा उत्कर्ष होईल ह्या प्रयत्नात आम्ही सर्व नवीन सर्व संचालक जोरदारपणे याच्यामध्ये आहोत आणि लोकांचं हित, गावचं हित एवढं व्हावं एवढीच अपेक्षा ठेवून आजचा सुंदर कार्यक्रम झाला आहे.